विविध मागण्यांसाठी मनसेचे मनपा कार्यालयात ठिय्या आंदोलन. मागील 6 महिन्यांपासून शासकीय कार्यालयातील अनधिकृत वातानुकूलित यंत्र काढण्यात यावे या मागणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने पाठपुरावा सुरू आहे. मात्र मनपा अधिकारी मार्फत उडवाउडवीची उत्तरे देण्यात येत होती. तसेच वातानुकूलित यंत्राबाबत मागविण्यात आलेली मार्गदर्शनाची प्रत देत नव्हते. तसेच अनुकंपा लाभार्थी यांची गेल्या 1.5 वर्षांपासून हेतुपुरस्सर हेळसांड करण्यात येत आहे. शहर अभियंता यांचे लेखापरीक्षण झालेले असून लेखा आक्षेपावर कुठलीही कार्यवाही न झाल्याने व उपायुक्त बबन दळवी यांची दप्तर तपासणी करावी व त्यांच्या कार्यकाळात झालेली कामाची चौकशीच्या मागणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हा संघटक श्रीनिवास लाहोटी यांच्या नेतृत्वाखाली आज बुधवार 3 सप्टेंबर रोजी मनपा आयुक्त यांच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन करण्यात आले. यावेळी मनसेचे जिल्हा संघटक श्रीनिवास लाहोटी, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष अर्जुन टाक, शहर उपाध्यक्ष खंडू राऊत, महाराष्ट्र सैनिक आनंद शिंदे समवेत बहुसंख्य पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विषय बरेच आहेत आमचे. आतापर्यंत आम्ही रीतसर येऊन सगळे पत्रव्यवहार करून आणि विशेष करून खुर्चीवर बसून सगळे अर्ज केलेले आहेत. इथले जे घोटाळे चालतात त्याबद्दल पुराव्या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. आणि दुसरा माझा फेवरेट विषय म्हणजे एसी संदर्भातला. ते एसी संदर्भात जून महिन्यात मी यांना निवेदन दिलं होतं आणि यांनी 17 जुलैला मला पत्र दिले की आम्ही नगर विकास खाते जे आहे मंत्रालय मुंबई इथे आम्ही मार्गदर्शन मागवलेले. खरं तर शासन निर्णयाला कुठलंही मार्गदर्शन मागत नसतात. आणि मग त्यांना म्हणलं की त्या मार्गदर्शनाची प्रत तुम्ही मला द्या. तर अद्यापही त्यांनी मार्गदर्शनाची प्रत मला दिली नाही. त्यांचं हे मार्गदर्शन मागवल्याचं पत्र 17/7 माझ्याकडे आहे. त्यांनी आतापर्यंत कुठलं दिलं नाही आणि पूर्वापूर्वी कुठलं मार्गदर्शन तयार केलं नाही, काय नाही. त्यांना असं वाटलं की ह्यांना हे पत्र दिलं, भांग भुंग सारखं निघून जाईल. ते फार समोर त्याला अंडर एस्टिमेट करतात. त्यासाठी सुद्धा आम्ही म्हणजे जुने आयुक्त गेले, नवीन आयुक्त आले, त्यांना सांगितलं सगळं. पण 8 दिवस 15 दिवस झाले त्यांना पहिल्यांदा आल्याबरोबर भेटून. पहिले आम्ही काही ठिय्या आंदोलन वगैरे केला नव्हता. त्याच्यानंतर श्री बबन तडवी हे अनुकंपाचे जे आहे, त्यांचे GR वगैरे सगळे शासनानं काढलेले आहेत. अद्यापही ह्यांच्याबद्दल 1.5 वर्षापासून यांना हेतू पुरस्कार फिरवलं जाते. त्याच्यामुळं श्री उपायुक्त बबन तडवी यांची कसून पूर्ण ह्यांच्याकडे जे जे काही विभाग यांच्या हाताखालून ज्या ज्या फायली गेलेल्या आहेत त्या सगळ्या नियमाने गेलेल्या आहेत, व्यवस्थित गेलेल्या आहेत, विहित वेळेत गेलेल्या आहेत का नाही, त्याबद्दलची त्यांची दप्तर तपासणी लावण्यासंदर्भात आम्ही परत एक निवेदन दिलं होतं 15 दिवसापूर्वी, पण अजूनही त्याबद्दलही कुठलीही कारवाई झालेली नाही, कुठल्या ह्यांच्या हालचाली दिसत नाही. त्याकरिता म्हणून आज आम्ही ठिय्या आंदोलन केलेलं आहे. आणि दररोज आयुक्त साहेब असो किंवा नसो, दररोज आम्ही इथं येऊन ठिय्या आंदोलन करणार आहे. ह्यांना जी काही कार्यवाही करावं वाटली, पोलीस स्टेशनची म्हणा, परत ते बबन तडवी म्हणतात अट्रॉसिटी करतो, 353 करतो, अजून काय काय करतो, त्यांना जे जे काय वाटतं ते त्यांनी खुशाल करावं. आम्ही सगळी आमची लढाई कागदावर आणि लोकशाही मार्गाने आहे. त्या अनुषंगाने आम्ही आमचा लढा सुरू आहे आणि आम्ही लढा सुरू ठेवणारच आहोत आणि दररोज महानगरपालिकेत ठिय्या आंदोलन करायला बसणार आहोत.